नमस्कार मंडळी, आजच्या आणखीन एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे की घरच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काय म्हणलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी भागी कोणत्या वस्तू ठेवणे शुभ मानलं जातं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रामध्ये घरात समृद्धी, सुख समृद्धी लाभण्यासाठी अनेक उपाय सांगितले असतात. हे उपाय केल्याने अनेक समस्या दूर होतात, तसेच नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये कोणती वस्तू घरात कुठे ठेवावी किंवा ठेवू नये आणि कोणती जागा रिकामी ठेवावी याबद्दल माहिती दिली आहे. अनेक लोक घराच्या मध्यभागी खांब बांधतात, खोली बांधतात किंवा काही जड वस्तू ठेवतात, जे चुकीचे आहे असे मानले जाते. असे केल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि घरातील सदस्यांची प्रगतीही थांबू शकते. यामुळे घरांच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवाव्या आणि कोणत्या नाही हे आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मंडळी, घराच्या मध्यभागी कोणत्या वस्तू ठेवाव्या? वास्तुशास्त्रात घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान म्हणतात. ब्रह्मस्थान म्हणजे जिथे जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो. यामुळे ही जागा रिकामी ठेवणे अत्यंत गरजेचे असते. दैवी ऊर्जा घराच्या मधोमध जागी जागा रिकामी ठेवल्याने या ठिकाणी दैवी ऊर्जा वास करते. या ठिकाणी सामान किंवा जड वस्तू असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तसेच घरातील सदस्यांना समस्यांना सामोरे जावे लागते. तर मंडळी, कोणत्या वस्तू ठेवाव्या लक्षात घ्या. घराच्या मध्यभागी कोणते वस्तू ठेवणे असे नाही की वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी तीन गोष्टी ठेवू शकता. पुढील ते गोष्टी आपण जाणून घेऊया. तर मंडळी, झाडे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी आकारानुसार झाडे ठेवू शकता, फक्त काटेरी झाडे ठेवू नका. त्यानंतर पाणी. घराच्या मधोमध असलेली जागा तुम्ही पाण्याच्या घटकाने भरू शकता. घराच्या मधल्या जागेत रोज पाणी शिंपडले तर प्रगतीचे नवे मार्ग खुलतात. आणि हत्तीची मूर्ती. घराच्या मध्यभागी हत्तीची मूर्ती ठेवल्यास ती खूप लाभदायक मानली जाते.
असे केल्याने घरामध्ये सकारात्मकता तर वाढतेच, पण घराची आर्थिक स्थिती वेगाने सुधारते. तर मंडळी, वरोली वास्तुशास्त्राची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखी एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.